मुंबई मनपाच्या परीक्षेत कोट्यवधींचा घोटाळा, पेपर फुटीत कोट्यवधींची उलाढाल झाल्याचा मनसेचा आरोप. Raj Thackeray घेणार मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. मुंबई महानगरपालिकेच्या गट अ अभियंत्यांच्या जागेसाठी पंचवीस फेब्रुवारीला परीक्षा झाली, पण या परीक्षेचा पेपर आधीच म्हणजे एकोणीस फेब्रुवारीलाच फुटला होता असा आरोप मनसेनं केलाय. पेपर फुटीचे पुरावेच आपल्याकडे असल्याचं सांगत आज मनसे नेते संदीप देशपांडे आणि आशिष धुरी यांनी शिवतीर्थवर Raj Thackeray यांची भेट घेतली. पेपरमधील प्रत्येक प्रश्न दहा दहा लाख रुपयांना विकला गेला असून यातून कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप मनसेनं केलाय. Raj Thackeray या प्रकरणाची दखल घेतली आहे आणि ही बाब मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार असल्याचं संदीप देशपांडे यांनी सांगितलंय.
तुम्हाला माहीत असेल तर पंचवीस तारखेला मुंबई महानगरपालिकेच्या अभियंत्याच्या अ गटाची परीक्षा झाली. पण आमच्याकडे ज्या तक्रारी प्राप्त झाल्या आमचे विभागाध्यक्ष सन्माननीय मनीष धुरी, कुशल धुरी यांच्याकडे, त्यानुसार हा पेपर एकोणीस तारखेलाच फुटलेला होता आणि त्याचे पुरावेसुद्धा आमच्याकडे आहेत की कशा पद्धतीने हा पेपर आधीच एकोणीस तारखेला लीक झालेला आणि त्याची कोट्यावधी रुपयांची विक्री या महानगरपालिकेच्या अभियंत्यांना झालेली आहे. आणि तेच प्रश्न जे अगोदर होते तेच प्रश्न बरोबर त्या परीक्षेत आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं हा एक कोट्यावधींचा घोटाळा आहे आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आमचे अभियंते सगळे मनीष धुरी आणि आमच्या कुशल धुरींना भेटले. त्यानंतर आज आम्ही सन्मान्य राजसाहेबांची चर्चा केली. लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या संदर्भातल्या चौकशीची मागणी आम्ही करणार आहोत आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी राहील.
मुंबई मनपातील अभियंत्यांची जागा महत्त्वाची मानली जाते. या नोकरीसाठी शेकडोंच्या संख्येनं अर्ज येतात. सर्वात श्रीमंत महानगरपालिकेत अभियंता म्हणून नोकरी लागावी यासाठी अनेक होतकरू तरुण प्रयत्न करत असतात, पण त्यासाठी असा गैरप्रकार होणं दुर्दैवी आहे. यात कोण कोण सामील आहे आणि याचे धागेदोरे कुठपर्यंत जातात, कुणाकुणाची नावं समोर येतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.